14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असे भाषण लिहून घेऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. सुप्रभात, नमस्कार. सन्मान्य प्रमुख अतिथी, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी सामाजिक न्याय, शिक्षण आणि समानता यासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केले. ते एक महान विचारवंत, कायदेतज्ञ आणि समाजसुधारक होते. बाबासाहेबांनी आम्हाला शिकवले की शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला, जो आजही आपल्याला प्रेरणा देतो. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष केला आणि आपल्या देशाला सामाजिक समतेच्या दिशेने पुढे नेले. आज आपण त्यांची जयंती साजरी करताना त्यांच्या विचारांचे पालन करण्याची प्रतिज्ञा करायला हवी. चला, आपण सर्व मिळून शिक्षण घेऊ, समानतेसाठी काम करू आणि बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भीम, जय भारत. आणि जाता जाता मी एवढेच म्हणेन, दलित पीडित शोषितांचा जो बनला तारणहार, बाबासाहेबांना वंदन, तेच आमचे आधार. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.